नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पिठापूर भाग 2 बघत आहात. तर वेदशास्त्रामध्ये कीर्ती मिळवाल जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा कराल, त्यांना आदर सत्काराने सांभाळाल, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात तुम्ही त्यांची विचारपूस करून काळजी घ्याल, तर तुम्हाला देव पूजायची गरज नाही, कुठल्याही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. आज आपण असंच एक पावन ठिकाण, ज्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंनी आपल्या आईवडिलांना दर्शन दिलं, असं हे पावन ठिकाण पिठापूर प्रसिद्ध झालेलं आहे. तर दत्तात्रयांचा पहिला अवतार पिठापूरला झाला आहे श्रीपाद वल्लभ यांच्या रूपामध्ये. तर आपण ही माहिती आणि येथील व्हिडिओ, मंदिराचं दर्शन या व्हिडिओत घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण रेल्वेने प्रवास करत आहात, तर रेल्वेने अतिशुल्क कमी प्रमाणामध्ये आपण प्रवास करू शकता. तर जास्तीत जास्त 2,000 ते 2,500 रुपये आपल्याला या यात्रेचा खर्च येणार आहे. तर आपण आलेलो आहे पिठापूर येथे. आता पिठापूर स्टेशनला उतरून आपण प्रायव्हेट वाहन करून मंदिराजवळ जाणार आहोत. हे ठिकाण आहे आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यामध्ये. श्रीपाद वल्लभ स्वामी महाराजांचं हे जन्मगाव आहे. आता आपण जे मेन मंदिर आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांचं, तिथे जात आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे जाणार आहे म्हणजे जन्मस्थानामध्ये. त्यानंतर आपण कुकुटेश्वर मंदिर, अनघा लक्ष्मी मंदिर, सत्यनारायण मंदिर, आणखी बरीचशी मंदिरं आहे जिथे आपण एखादे प्रायव्हेट वाहन करून आणि योग्य दर ठरवून तुम्ही येथे फिरू शकता. तर 2 दिवसामध्ये आपली ही यात्रा आपण संपूर्ण करू शकता. येथे राहण्याची उत्तम सोय आहे. तसेच स्वामी समर्थांचा मठ आहे, तेथेही ऑनलाईन बुकिंग करून तुम्ही रूम भाड्याने घेऊ शकता किंवा येथे आल्यानंतरही तुम्ही रूम भाड्याने घेऊ शकता. तर बघा, येथे जर आपल्याला काही विकत घ्यायचं असेल तर आपल्याला हावभाव करून या लोकांसोबत संभाषण करावं लागते, अन्यथा त्यांची भाषा आपल्याला कळत नाही किंवा आपली भाषा त्यांना कळत नाही. अशा प्रकारचे हावभाव करून आपण येथील सामग्री, साहित्य, पूजेचं साहित्य विकत घेऊ शकता. तसं बघितलं तर येथे फक्त एक किंवा दोनच आपल्याला पूजेचं साहित्याचं दुकान दिसेल, अन्यथा इथे दुकानं नाहीत. इतर तीर्थक्षेत्रापेक्षा इथे खूप शांतता आहे. फक्त एखादा दोन व्यक्ती त्यांच्या हातामध्ये फुलांच्या माळा किंवा तुळशीच्या माळा विकायला असतात, एवढंच आपल्याला इथे बघायला मिळते. नाहीतर आपण इतर ठिकाणी गेलो तर खूप दुकाने लागलेली असतात, सजलेली असतात आणि खूप तिथे गर्दी असते, भीड असते आणि व्यवस्थित तिथे आपल्याला दर्शन घेता येत नाही. परंतु या ठिकाणी तसं नाही, फक्त 1 ते 2च दुकानं आपल्याला इथं बघायला मिळतात. तर बघा, आता हे मेन मंदिराचं गेट आहे आणि आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. तर अशा प्रकारचं हे खूप साधं, नीटनेटकं आणि खूप सुंदर दत्तात्रय प्रभूचं मंदिर आहे. तर आता आपण इथे दर्शनाला जात आहोत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूनं ही मूर्ती दिसते, तर तिथे आपण दर्शन घेऊ शकतो. औदुंबराचं झाड आहे आणि त्या झाडाखाली दत्तात्रयांची एकमुखी मूर्ती आहे आणि हे आहे मेन ठिकाण. आता पडदा लावलेला आहे आणि पालखीची सुरुवात आहे.
Digambara Digambara Sripada दिगंबरा.
दररोज 8:30च्या दरम्यान येथे पालखी निघत असते. मधोमध दत्तात्रयांचं श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे आणि आजूबाजूला गोलाकार पालखी फिरण्यासाठी जागा आहे आणि बाजूलाच औदुंबराचं झाड आहे आणि तेथे दत्तात्रयांच्या पादुकासुद्धा आहेत, म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या पादुकासुद्धा आहेत. आणि हा मंदिराच्या बाहेरचा भाग आहे. रात्रीचे वेळ असल्याकारणाने इथे भरपूर प्रमाणामध्ये पणत्या लावलेल्या आहेत. तर हे एक बघायला खूप छान वाटलेलं आहे, मनाला शांती देणारं हे ठिकाण आहे. तसेच येथे पणत्यांची रोषणाई ही सुद्धा खूप आकर्षक वाटलेली आहे. तर प्रत्येक पायरीवरती दोन दोन दोन्ही बाजूला पणत्या लावलेल्या आहेत. हे मनाला भावणारं असं एक दृश्य आहे. संपूर्ण मंदिर रोषणाईनं सजलेलं आहे. तसेच मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा पणत्यांनी सजलेला आहे. एक प्रकारे इथे दीपोत्सव साजरा होत आहे असं मनाला वाटत आहे आणि बरोबर आहे. आम्ही आलेलो आहे दिवाळीच्या सीझनमध्ये. जेव्हा दिवाळी होऊन 3 ते 4 दिवस झाले तेव्हाच आम्ही या यात्रेला आलेलो आहे. कदाचित त्यामुळेही येथे भरपूर पणत्या लावलेल्या असतील किंवा नेहमी लावत असतील, काय माहिती. आता आपण पिठापूरच्या पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे. पिठापूरमध्ये जे जे प्रसिद्ध ठिकाणं आहे, मंदिरं आहे, तिथे आपण भेट देणार आहे आणि त्याचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे. तर बघा, या ठिकाणची खास वैशिष्ट्य काय आहे, तर येथे आहे श्रीपाद श्रीवल्लभांनी सर्व बालपणाचा काळ या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कुकुटेश्वर, कालाग्री शमन दत्त, पादगया ही ठिकाणे येथील जागृत ठिकाणे आहे आणि त्याची खास वैशिष्ट्य आहे आणि त्याची आख्यायिकासुद्धा आहे. तर ते सुद्धा आपण जाणून घेऊ शकता. तर या मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहे. येथे खूप सुंदर सुबक रामाची मूर्ती आहे आणि या कुटियामध्ये हनुमंताची मूर्ती आहे. तसेच येथे देवीचंही प्रसिद्ध मंदिर आहे. येथे जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. तसं पाहता पिठापूरला खूप काही पाहण्यासारखं आहे आणि 1 ते 2 दिवसामध्ये आपण हे बघू शकता. येथे खूप सुंदर बीच आहे, त्या बीचवर तुम्ही जाऊ शकता. तसेच येथे छोटे मोठे मंदिरं आहेत, तिथेही तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता. तर येथील जे प्रसिद्ध मंदिर आहे तिथे आपण जाणार आहोत आणि ते तुम्हाला दर्शन घडवणार आहेच. सर्वप्रथम आपण हनुमंताचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता रामाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. हुबेहूब आपण अयोध्येतील मूर्तीप्रमाणे ही मूर्ती आहे, तिचं दर्शन घेत आहोत. श्रीपाद श्रीवल्लभांचे सर्व चमत्कार व लीला याच ठिकाणी घडलेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ येथेच औदुंबर वृक्षाखाली विश्रांती घेत असत. याच ठिकाणावरती हे सुद्धा जागा खूप प्रसिद्ध आहे. जे मेन मंदिर आहे आणि त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे, त्याच ठिकाणी sripada srivallabha येथेच औदुंबराचं वृक्ष आहे आणि या वृक्षाखाली sripada srivallabha विश्रांती घेत.
आता आपण आलेलो आहे कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ. तर स्वयंभू दत्त मंदिर, दत्त दरबार, पुरुहत्तिका देवी मंदिर म्हणजे शक्तिपीठ, अनुसया दत्त, उफाळा बीच ही येथील प्रसिद्ध ठिकाणे आहे आणि या ठिकाणी आपण आवर्जून जायला पाहिजे आणि बघायला पाहिजे, त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. श्रीपाद श्री वल्लभांचे अभिवचन आहे की माझ्या इच्छेनेच भक्त पिठापूरला येऊ शकतील, पण जे येतील त्यांची सर्व कार्य सिद्धीत जातील असे हे सिद्धस्थान आहे. चित्रा नक्षत्रामध्ये जे पूजा अर्चा करतील किंवा श्रीपाद चरित्राचे पारायण करतील ते सर्व सिद्धी पावतील. येथे आलेल्या सर्वांची बाधा पीडा निरसन होऊन ते सुखी होतील. विशेष म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी जे भक्त पिठापूरला वास्तव्य करून श्रीपाद श्रीवल्लभांना आपल्या संकटातून रक्षणासाठी अर्चना करतील त्यांची सर्व जबाबदारी श्रीपाद श्रीवल्लभ घेतील, असंही येथील एक खास वैशिष्ट्य आहे. आंध्र प्रदेशातील पिठापूर. तर या गावी एक आपडराजा नावाचा आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण राहत होता. त्याची पतिव्रता भार्या सुमती नित्य अतिथी पूजा करीत असे. एकदा ब्राह्मणाच्या घरी श्राद्ध असताना श्री दत्तात्रय अतिथी स्वरूपात आले. ब्राह्मण भोजन झाले नव्हते. यावेळी आपड राजा घरी नव्हते. अशा वेळी त्या ब्राह्मण स्त्रीने महाराजांना भिक्षा घातली. भगवान श्री दत्तात्रय म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे. त्यांनी तिला तिच्या मनातील इच्छा विचारली. ती म्हणाली, प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते स्वर्गवासी झाले व जे काही वाचले तर ते अक्षहीन किंवा पादहीन आहेत. एकही कर्तबगार पुत्र मला नाही, तर अशा जीवनाला काय अर्थ आहे? मला तुमच्यासारखा ज्ञानवंत ईश्वर समान पुत्र व्हावा असे माझी इच्छा आहे. हे ऐकून श्री दत्त महाराज भविष्यातील त्यांच्या आविष्काराचा विचार करून प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल. तो तुमचे दरिद्र हरण करेल. हे ऐकून ती ब्राह्मण स्त्री अतिसंतुष्ट झाली व तेवढ्यात श्री दत्त महाराज अदृश्य झाले. तिचे पती घरी आल्यानंतर तिने सर्व वृत्तांत पतीला सांगितला. तेव्हा ते पतीला म्हणाले की श्री दत्त स्वरूप महाराजांना भिक्षा घातल्याने माझे सर्व पितर तृप्त झाले आहेत. या प्रसंगानंतर ती ब्राह्मण स्त्री प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. तेथील ज्योतिषाने त्या बालकाचे वर्णन ज्ञानी, तपस्वी, दीक्षाकर्ता, गुरु असे केले. मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. हा श्रीपाद श्री वल्लभ स्वामी 7 वर्षाचा झाल्यानंतर त्याची मुंज केली गेली. त्यावेळी तो बालक चारही वेद, मीमांसा इत्यादी म्हणू लागला.
श्रीपाद 16 वर्षाचे होईपर्यंत सर्व ब्राह्मणांना वेदार्थ, धर्म, आचार इत्यादी शिकवत असत. 16व्या वर्षानंतर त्याच्या मातापित्यांनी त्यांचा विवाह करण्याचे योजले, परंतु श्रीपादांनी संपूर्ण नकारलं. उलट मला उत्तरेस तात्काळ तीर्थाचरणास जायचे आहे असं म्हणून मला परवानगी द्या. तेव्हा मातापित्याला भिक्षेच्या वेळेचे श्रीदत्त महाराजांचे बोल आठवले व त्यांना हा आपला पुत्र नसून अवतारी पुरुष आहे, तेव्हा त्यास आपण कसलंही आज्ञा देणं चुकीचं आहे असं म्हटलं. पुत्राने देखील असं सांगितलं की मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेन. तात्काळ आपले बंधू जे अक्षहीन व अपंग होते त्याच्याकडे अमृतदृष्टीने पाहताच ते निरोगी झाले, ज्ञानी झाले व त्यांना आशीर्वाद दिला. संततीयुक्त दीर्घायुषी मातृपितृ सेवक व्हाल, इहलोकी परलोकी सुखी व्हाल, वेदशास्त्रात तुम्ही कीर्ती मिळवाल असा आशीर्वाद दिला. आपल्या आईवडिलांना श्रीदत्त स्वरूपामध्ये दर्शन देऊन त्यांनी पिठापूर सोडले. हेच पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व असं म्हणतात की येथे श्रीदत्त महाराज भिक्षेस दररोज येतात. पिठापूरच्या मेन मंदिरामध्ये श्रीपाद श्री वल्लभाचे जन्मस्थान तर आहेच, पण या मंदिरामध्ये श्री दत्तगुरू व श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्ती आहेत. श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुका आहेत. भारतात काशी येथे बिंदू माधव, प्रयाग व वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव, तर पिठापूरमध्ये कुंती माधव अशी माधवांची 5 मंदिरे आहेत. तर हे ठिकाणही या पिठापुरामध्ये आपल्याला बघायला मिळते. असं हे श्रीपाद श्रीवल्लभांचं निवासस्थान अत्यंत पवित्र व शांत आहे. या ठिकाणी अभिषेक, लघुरुद्र करून आपणास सेवा अर्पण करता येते. सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान पालखी सेवा असते. तर येथे आपण स्नान करून सोवळे घालून आपणास पादुकांच्या पालखीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होता येते. संस्थांतर्फे भोजन व चहाची मोफत व्यवस्था आहे. हे स्थान अत्यंत प्रसन्न व पवित्र आहे. अशा या पावन ठिकाणावरून, मंदिरातून सोडून जाताना आपले डोळे अक्षरशः पाणवतात व श्रीपादांना पुन्हा येण्याचे आश्वासन देऊनच भक्त या स्थानाचा निरोप घेतात. तर आता आपण परत पिठापूरच्या प्रेक्षणीय स्थळांना भेट देत आहोत. तर येथील हे खास वैशिष्ट्यपूर्ण असे मंदिरं आहेत, तेथीलही प्रसिद्ध आख्यायिका आहेत. तर येथे जाऊन आता आपण दर्शन घेणार आहोत. तर बघा किती छोटी छोटी मंदिरं आहेत, ती छोट्या छोट्या खांबावरती उभारलेली आहेत. दिसायला खूप सुंदर मंदिरं दिसत आहेत. या ठिकाणाचं एक वैशिष्ट्य आहे का दुपारची येथील मंदिरं बंद असतात. तर जर तुम्हाला यायचं असेल तर 12च्या आत यायचं किंवा 4च्या नंतर यायचं. दुपारच्या वेळी ही मंदिरं बंद असतात, तर आपल्याला बाहेरूनच परत जावं लागते. तर हे एक मंदिर खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. आतमध्ये काचाचं महल आहे आणि बघा जसं सेम समोर जेवढं उंच मंदिर बांधलेलं आहे तेवढंच मागे आहे. मधोमध मंदिर आहे आणि आजूबाजूला अशा प्रकारचे हे उंचच उंच उत्तुंग मंदिर आहेत. तर हे बहुतेक 10 ते 12 माळे एवढं हे मंदिर आहे. पुढे आणि मागे सेम साईजचं हे मंदिर तयार केलेलं आहे आणि प्रत्येक माळ्यावर जाऊन आजूबाजूचा पिठापूरचा परिसर बघायला खूप छान वाटते. या मंदिराच्या आजूबाजूच्या भिंतीवरती निरनिराळे नक्षीकाम केलेलं आहे, मूर्त्या आहेत, त्या बघण्यासारख्या आहेत. आणि प्रत्येक माळ्यावरती आपण चढून गेल्यानंतर गॅलरी आहे, तर त्या गॅलरीमध्ये जाऊन आपण थोडंसं निवांत आराम करू शकता किंवा आजूबाजूचा परिसर बघू शकता आणि मस्त थंडगार हवेचा स्पर्शही जाणू शकता. तर बघा, वरती गेल्यानंतर आपल्याला पूर्ण पिठापूर दिसते. विशेष म्हणजे जसं समोर मंदिर आहे 10 ते 12 माळ्याचं, तसेच एक मंदिर आहे त्याच्या पाठीमागेही जे आपल्याला समोर दिसत आहे, सेम टू सेम मंदिर तसं तयार केलेलं आहे. परंतु वेळ कमी असल्याच्याने आम्ही फक्त एकाच मंदिरात गेलेलो आहे आणि वरती जाऊन हा पूर्ण पिठापूरचा नजारा आहे. आणि अशा प्रकारच्या या मंदिरावरती बाहेरच्या बाजूने मस्त सुबक मूर्ती आहेत, नक्षीकाम केलेलं आहे. डोळे सारखे याच नक्षीकामाकडे बघून तृप्त होतात आणि तिकडेच बघत राहतात. परंतु आता आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण येथील निरोप घेत आहोत. शेवटचा आपला प्रवास आहे समुद्रकिनाऱ्यावरती जाण्याचा, कारण आमच्यासोबत लहान लहान मुलं आहे, त्यांना समुद्रामध्ये जाण्याचा, लाटांचा आनंद घ्यायचा खूप मोह होता, खूप त्यांना त्याची आवड होती. सारखे बोलायचे आपल्याला समुद्रावरती जायचं, समुद्रावर जायचं आहे. तर आता आपला हा शेवटचा प्रवास आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त समुद्रकिनाऱ्याची आता आम्ही संध्याकाळची वेळ असल्याने मजा घेत आहोत. तर बघा, सूर्यसुद्धा आता मावळतीला आलेला आहे. पिठापूरचा व्हिडिओ तसेच पिठापूरची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.